मी सलमा शेख, शेवगाववरून बिझनेस करते.
हा.
नगरमध्ये मी एक असा युनिक रिझल्ट घेतलाय प्रेग्नेन्सीसाठी. 10 वर्षापासून त्यांना प्रेग्नेन्सी राहत नव्हती. 3 महिन्यातच आपल्या प्रोडक्टनी प्रेग्नेन्सी राहिली, त्यांना मुलगा पण झाला.
10 वर्ष प्रेग्नेन्सी राहत नव्हती. म्हणून ऑल प्रॉब्लेम सोल्युशन. विचार करा, त्यांना दुःख त्रास काय असेल. एका प्रोग्राम मध्ये फॅमिली आले ते छत्रपती संभाजीनगरला आणि प्रोग्राम झाल्यानंतर मला ते भेटले, तर त्या मॅडम रडत होत्या. मी म्हटलं, तुम्ही का रडताय? तर मला म्हणजे आमच्याकडे कुठलीच गोष्ट कमी नाही प्रॉपर्टीची. 4-5 कोटीचं घर आहे, गाड्या वाड्या, कुठलीच गोष्ट कमी नाही. पण आमच्या लग्नाला 9 वर्ष झाले, बाळ होत नाहीये आणि रोज आमच्या घरामध्ये भांडणं होतात आणि माझ्या सासूबाई रोज म्हणतात की तू कधी मरशील, म्हणजे तू मेलीस तर मग माझ्या मुलाचं दुसरं लग्न करता येईल आणि वंशाचा दिवा मिळेल रोज. तर आज आम्ही एका ठिकाणी पाहिलं होतं, आई घरी सनएजचे प्रोडक्ट वापरून हा रिझल्ट आला म्हणून आम्ही आज या प्रोग्रामला आलोय. तेव्हा तुम्ही विचार करा की समाजामध्ये किती दुःखात आहेत लोक, त्रासामध्ये. 10 वर्षानंतर त्यांनी प्रोडक्ट वापरले आणि त्यांना प्रेग्नन्सी पण राहिली आणि मुलगा पण झाला. Great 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 great.
Sir, मी PCMC मधून बिझनेस करते.
आवाज माईक.
नमस्ते सर, मी PCMC मधून बिझनेस करते. माझ्या भावाला 220 पर्यंत बीपी जायचा सर. आता आपले प्रोडक्ट घेतल्यापासून 1.5 महिन्यात सर त्याला असा रिझल्ट आला की 120 पर्यंत नॉर्मल बीपी आलाय sir.
Yes, कोणते कोणते प्रोडक्ट घेतले मॅडम?
Thank you sir. Ganoderma, garlic, triphala, अकाई सोना आणि तुळशी ड्रॉप.
किती वर्षापासून त्रास होता?
त्यांना कमीत कमी 18 वर्ष झाले सर त्रास होता तो.
18 वर्षापासूनचा त्रास होता. आपले एवढे प्रोडक्ट घेतले आणि रिझल्ट तुम्हाला एवढा सुंदर आला.
दोन महिन्यामध्ये आला सर.
ग्रेट, जोरदार टाळ्या.
आणि
नेक्स्ट, बोला बोला.
माझं नाव संगीता पातालवंशी, मी अकोला जिल्ह्यामधून आलेले आहे, अंगणवाडी वर्कर आहे.
येस,
सर, मीच इतकी आजारी होती स्वतः की माझे मिस्टर म्हणायचे तुला 360 आजार आहे म्हणून. मला सर गर्भपिशवीला गाठ होती, वाताचा आजार होता, मणक्यात गॅप होता आणि ऍसिडिटी इतकी होती की मी
माईक जवळ जरा, माईक. परत सांगा तुम्हाला काय काय त्रास होता, परत माईक जवळ. हा,
सर वाताचा त्रास होता, मणक्यामध्ये गॅप होता, गर्भपिशवीमध्ये गॅप, म्हणजे माझा असं समजा की कॅन्सरला सुरुवात झाली होती. आणि नंतर रिपोर्ट काढले तर माझे रिपोर्ट निगेटिव्ह आला. मला इतका चांगला रिझल्ट आला सनएजमुळे. मी आकाश सोना, नारी प्रिया, योगराज गुगुल आणि अद्वितीय स्पिरुलिना टॅबलेट हे सगळं 2 महिने झाले सर, मला 90% म्हणजे एकदम आराम आहे. आणि मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघं या सनएजला जॉईन झालेला आणि काम करत आहे.
वा वा वा, छान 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 छान.
झालो.
हा
मला 4 वर्षापासून आमवाचा वात म्हणजे असा त्रास होता की हातपाय दुखायचे, तर माझे पाय दुखायचे, मी गरम पाण्यामध्ये ठेवायचो आणि एक असा कंडिशन झालेली पहिल्या वर्षी की मला हातपायच नाही असे वाटायचे.
हा
आणि मी आता बरेच आयुर्वेदिक डॉक्टर केले किंवा सगळं केलं, पण मला काही फरक पडला नाही. पण मी सनेजचं आकाई सोना आणि आता कृपया यूज केलं, ॲलोथिपा यूज केलं, तुलसी पण घेतो. तर त्याच्यामध्ये मला आता महिना 2 महिने आले, काहीच त्रास नाहीये आणि त्याच्यामध्ये 100% रिझल्ट आलेला आहे.
खुश आहे प्रोडक्ट वापरून तुम्ही नक्की?
हा.
खुश आहात प्रोडक्ट वापरून?
हो, खुश आहे आणि मी बिझनेस पण करतो त्याच्यामध्ये.
वा वा वा, छान छान.
आणि माझ्या स्वतःच्या बहिणींना ते प्रोडक्ट घ्यायला मी स्वतः पे करून त्यांना मी दिलेले आहे की तुम्ही वापरा आणि मी स्वतः जर सुखी असेल तर माझ्या बहिणी पण सुखी राहायला पाहिजे.
वा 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 वा. प्रत्येक बहिणीला आपला भाऊ मिळाला बाबा. चांगली गोष्ट आहे. मॅडम.